चला, रविवार असला ना की मग आपल्याला सुट्टी असो वा नसो, आपण काय करतो, आपल्याला सुट्टी आहे असं समजतो आणि पूर्ण दिवस जो आहे तो असा रिलॅक्स घालतो. तशी तर आपल्याला कधीच सुट्टी नसते आणि जी कामं असतात ना घरातली ती प्रॉपर करावीच लागतात. पण कसं असतं माहिती आहे, डेली लाईफप्रमाणे ना संडे जो असतो तो थोडासा लेझी असतो, म्हणजे हळूहळू कामं चालू असतात. जसं आपण आता सोमवार असला, मंगळवार असला, असे काही वार असले ना की आपली खूप धावपळ असते. सकाळी उठून पटपट आवरायचं, म्हणजे घड्याळ जसं चालतं ना त्यानुसार आपण चालत असतो असं तरी मला वाटतं. पण रविवार असला ना की मग आपलं रिलॅक्स असतं की चला आज काही टिफिन नाही आहे, टिफिनची दगदग नाही आहे, त्यामुळे मग थोडंसं रिलॅक्स असतं. उठायचं जे असतं ते पण उशिराच असतं. तर मी संडेला नेहमी उशिरा उठते, असं नेहमी माझा टायमिंग 5 वाजेचा आहे, 4:30-5 वाजता मी उठते. पण संडे असला ना की मग अजिबात मी उठत नाही. पाणी वगैरे भरून मी परत झोपून जाते आणि 8:30 ते 9 वाजता मी काहीतरी उठत असते. जर काही अर्जंट काम असेल ना मग लवकर उठून माझं घर मी आवरून घेते. कधी फिरायला जायचं आहे, संडेला प्लॅनिंग आहे की एकदम बाहेर कुठेतरी आउट ऑफ जायचं आहे, मग तेव्हा मी पटकन उठून आवरून घेते. पण असं काहीच नाही आहे, एकदम रिलॅक्स दिवस काढायचा आहे, मग माझं असतं की चला होतील कामं दिवसभरात आपोआप, काही कुठं जायचंच नाही आहे, घरातच राहायचं आहे, तर मग आरामात कामं करूया, थोडंसं झोपून घेऊया, हे असं माझं असतं. आणि मग मी आरामात झोपते. तो एक आनंद वेगळाच की आज आपल्या मागे काही दडपण नाही आहे, कुठली धावपळ नाही आहे आणि कोणीच आपल्याला असं फोर्स करणार नाही की उठ आणि लवकर पटकन बनव. सो संडे आहे ह्या अर्थाने आवडतो, पण सुट्टी मात्र आपल्याला नसते. रिलॅक्स करून असो कसं असो उठल्यावर आपली जी कामं आहेत प्रॉपर त्या कामांना लागावंच लागतं आणि सर्व कामं जी आहेत संध्याकाळपर्यंत करावीच लागतात. तर इथे बघा, आधी मी आता नाश्त्याची तयारी करत होती. नाश्त्यामध्ये मला बनवायचं होतं मस्त खमंग आणि इतकं छान बनलेलं होतं ना, खूप छान जाळी पडलेली होती त्याला. आपलं सिंपल बेसन जे असतं डीमार्टमधून आणलेलं, मी त्याचंच बनवलेलं होतं. त्याचं काही बॅटर वगैरे माझ्याकडे नाही आहे खमंगचं, पण मी असं डायरेक्ट बेसनाच्या पिठाचं बनवलं, त्यामध्ये थोडंसं दही वगैरे टाकून. तुम्हाला प्रॉपर रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा, मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत रेसिपी नक्की शेअर करते. पण हे जे आहे ना एकदम छान त्याला जाळी पडली होती आणि किती छान फुलले बघा, खूप मस्त हे खमंग जे आहे ते बनलेलं होतं. आणि त्यानंतर आता मी त्याला तडका देत होती, पण थोडंसं नवऱ्यासोबत डिस्कशन चाललेलं होतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत मनामध्ये आणि त्यांचं डिस्कशन आमचं चाललेलं होतं. जसं होईल तसं तुमच्यासोबत तर शेअर करेलच मी. तर बघा इथे ना तडक्यासाठी मी थोडंसं तेल ठेवलेलं होतं गरम व्हायला, त्यामध्ये थोडी राई टाकायची आणि मिरच्या कट करून त्या टाकायच्या आणि त्यामध्ये थोडी साखर, मीठ आणि नंतर जसं ही तेलाला उकळ आली म्हणजे मिरच्या वगैरे चांगल्या तेलामध्ये फ्राय झाल्या की मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून द्यायचं. मग तो जो तडका आहे तो वरतून खमंगवर असा पसरवून द्यायचा. इतकं टेस्टी हे खमंग बनतं ना.
एक असं हॉटेलचं ते वेगळीच टेस्ट लागते. घरी काही आपलं तसं प्रॉपर जमत नाही, पण जी टेस्ट आहे ना खमणची ती प्रॉपर येते. आणि जे खमण मी आता घरी बनवलेलं होतं ना ते तर प्रॉपर फुललेलं होतं, मस्त त्याला अशी जाळी पडलेली होती. तर चला सक्सेस झालं, हे एक आनंद होता. बऱ्याच दिवसांनी घरात खमण बनलेलं होतं, नाहीतर मग इडली असते, डोसा असतो, त्यानंतर पोहे बनवते, कधीतरी उपमा बनवून जातो, या गोष्टी बनतात. मग आज म्हटलं चला बनवतेच आहे, तुमच्यासोबत शेअर करूया. कोथिंबीर कट करून घेतली, तडका पण माझा प्रॉपर रेडी झाला. आता हे जे बॅटर आहे त्याला असे कट्स मारून घेईल आणि तुम्ही ना त्याला थंड झाल्यावर प्रॉपर थंड होऊ द्या आणि मग त्याला कट्स मारा, ते छान बनतं. पण आता आम्हाला वेळ झालेला होता, सगळ्यांना भूक लागलेली होती, नाश्ता करायचा होता, म्हणून मी लगेचच गरमागरम त्याला असे कट्स पाडले, पण तरी प्रॉपर पडले, असं काही झालं नाही. कधी कधी ते ब्रेक होतात आणि असं त्याचा भुगा होतो जर गरम आपण कट केले तर, पण हे जे आहे ते प्रॉपर बनला होता, एवढा काही तुकडा पडलेला नव्हता त्याचा, एकदम मस्त बनलेलं होतं. चला मग आता नाश्ता करून घेतो. मस्त सर्वांनी बसून नाश्ता केला, छान कॅरम वगैरे खेळलो आणि वेगळीच मज्जा असते रविवारची. सर्वांनी सोबत टाईम स्पेंड केला. आणि नंतर माझा कृष्णा जो आहे तो बाहेरच होता खेळायला, त्याला बरं नव्हतं तरी पण बाहेर सारखं खेळायला जात होता. जसं नाश्ता केला तसं जवळपास 1.5-2 तास तो बाहेरच खेळत होता. आणि मग नंतर आता ही वेळ होती संध्याकाळची. जेवणामध्ये मी आलू मटर बनवलेला होता आणि चपाती बनवली होती. इतकं काही कॅमेरा वगैरे हँडल केला नाही, पटकन जेवण बनवून घेतलं. मला हेअर वॉश पण करायचे होते, ते पण करून घेतलं आणि असंच चालू होता टाइमपास. जेवण वगैरे केलं, थोडंसं मूव्ही लावला एक टीव्हीला आणि तो पण बघून घेतला. आणि मग जसं मूव्ही संपला तसं मग आता मी किचनमध्ये आलेली होती. म्हटलं चला आता मस्त चहा ठेवूया आणि चहा एन्जॉय करूया.
सो गाईज, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि जेवणात जे आहे ते मी मस्त आलू मटर बनवलेले होते. भांडी वगैरे माझी अजून बाकी आहेत. असतं ना संडे थोडासा रिलॅक्स असतो, त्यामुळे ते राहू दिली आहे. आत्ता इथे संध्याकाळची चहा ठेवली आहे. थोडंसं बाहेर जाण्याचं प्लॅनिंग आहे, बघूया काय काय प्लॅनिंग होते आणि कसं काय काय होतं. जसं होईल तसं तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. पहिल्यांदा तर आता चहा घेऊया.
संडेला आमचे मोस्टली प्लॅनिंग असतात ते म्हणजे ना भाजी भरून ठेवायची घरामध्ये 8 दिवसाची आणि बऱ्याच रेसिपी मी बनवत असते, तर तो पण सामान मी घेऊनच येते. जे जे मला लागणार आहे ते सगळं मी स्वतः जाऊन घेऊन येते. पण आज मला कृष्णामुळे मार्केटमध्ये जाता आलेलं नव्हतं, ते समजेलच तुम्हाला पुढे. आणि त्यानंतर दुसरं असतं की ग्रोसरी वगैरे जी असते थोडीफार लागणारी, काही संपलेलं असेल ती लिस्ट बनवून ती पण घेऊन यायची. एकतर डीमार्टला जाऊन घेऊन येतो, नाहीतर मग असं जवळच्या शॉपवर जाऊन घेऊन येतो. कारण डीमार्टला गेलं ना की मग भरपूर लिस्ट तयार होते. घरून छोटीशी लिस्ट असते पण तिकडनं बिलची जी लिस्ट येते ना ती खूप मोठी असते, त्यामुळे मग ते पण नकोसं वाटतं. तर जवळून एखादा छोटा मोठा सामान असला तो पण घेऊन येतो. त्यानंतर मग आम्ही सोबत असं चहा एन्जॉय केला, मस्त गप्पा टप्पा मार. अशी ही संध्याकाळ आमची मस्त रिलॅक्समध्ये चाललेली होती. कधी इतका रिलॅक्स चहा प्यायला मिळतच नाही.
चला आम्ही निघालोय आता भाजी मंडीत जाण्यासाठी आणि भाजीपाला करायला जाते. भाजीपाला करून घेतो आणि मग बघतो पुढे काय. तर पावसाचं पण वातावरण आहे, कृष्णाला हलकंसं बरं नाही आहे, त्यामुळे मग बघूया पुढे जायचं काय होतं काय नाही. ओके, चला निघूया.
जसंही आम्ही निघालो थोडासा पाऊस सुरू झालेला होता, म्हणून थोडं अजून थांबावं लागलं, because कृष्णाला आम्हाला भिजवायचं नव्हतं. आणि मग नंतर जसा पाऊस थांबला तसं आम्ही निघालो. एवढं बरं झालं की भाजीपाला करून येईपर्यंत पाऊस नंतर काही आलाच नाही.
मनीष गेलेत भाजी मंडीमध्ये भाजी आणण्यासाठी आणि आम्ही दोघं थांबलो इथे. तर असं इथे बसायला जागा वगैरे आहे, मस्त शॉप्स आहेत, तिथे बसलोय. कारण कृष्णाची काही इच्छा नव्हती भाजी मंडीत जाण्यासाठी, तिथे जाऊन खूप चालावं लागतं. मम्मा मला खूप चालावं लागतं. का नाही जायचं होतं तुला भाजी मंडीत? सांग ना. अरे बाबा पाऊस आला.
नाही
सो बसलोय आता इथं, मनीष येतील भाजीपाला करून, मग जाऊया घरी. काय
त्याच्यानंतर मंदिर जाऊ ना यार.
कुठे जाऊ?
मंदिर.
मंदिर?
हा.
मंदिरात जायचं तुला? कशासाठी?
पाणीमध्ये.
पाण्यामध्ये? नाही रे बाबा, ताप येतो पाण्यात गेल्यावर.
हा.
हलकासा पाऊस सुरू झाला, बघू आता. आणि ह्या इथे भाजी मंडीत आल्यावर ना मला ह्या समोरच्या जी बिल्डिंग आहे ना ती खूप आवडते. त्याच्या बाल्कनी वगैरे इतकं सुंदर केलं आहे ना, मी दाखवते तुम्हाला झूम करून. तर मला खूप आवडते ती बिल्डिंग. इतकी छान ही बिल्डिंग आहे, खूप मस्त. खूप मोठ्या मोठ्या बाल्कनीज आहेत. कॅमेऱ्यात कॅप्चर होतंय की नाही माहीत नाही, पण खूप मोठी बाल्कनी आहे त्याची. चला आत्ता ना मस्त पाणीपुरी बनवते मी. मनीष गेलेत बाहेर आणि इथे मी पाणीपुरीची तयारी करते. पटॅटोज बॉईल झालेले आहेत, त्यानंतर कांदेही मी कट करून ठेवलेले आहेत आणि आता मी जे पाणीपुरीचं तिखट पाणी असतं ते बनवते इथे आणि झटपट पाणीपुरी रेडी करते. बाहेर पाऊस होता म्हणून काही कुठेच फिरायला गेलो नाही. केलेला होता प्लॅनिंग पण पाऊस होता. आता कृष्णाची एक्झाम आहे त्यामुळे मग ना नको म्हटलं, उगाचच त्रास नको त्याला पण, त्यामुळे सगळं कॅन्सल केलं. घरीच आहेत मस्त. चला पाणीपुरी एन्जॉय करतो. जेवणाचं कदाचित काही टेन्शन नसणार आहे मला आज. बघूया जसं होईल तसं शेअर करते तुमच्यासोबत.